मित्रांनो, आज पार पडलं ते म्हणजे कदमवाडीचे महाराष्ट्र केसरी मैदान. या मैदानाचा तुम्हाला आढावा सांगतो. या मैदानात होती 8 बक्षिसं. प्रथम क्रमांकाचं बक्षीस होतं ते म्हणजे 1,11,000. द्वितीय क्रमांकाला मिळणार होतं 81,000. तृतीय क्रमांक 61,000. चतुर्थ क्रमांक 41,000. पंचम क्रमांक 31,000. सहावा क्रमांक 21,000. सातवा क्रमांक 15,000. आठवा क्रमांक 11,000. अशी एकूण 8 बक्षिसं हे या मैदानात मिळणार होती. तर मित्रांनो, आजच्या या कदमवाडीचं महाराष्ट्र केसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला तो म्हणजे तास क्रमांक 3वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, एकनाथदादा खंदूर, कुमार अवतार पवार अंबड आणि बापूशेठ आंबेकर वडकी यांचा घरचा साज अर्जुन आणि राजा हे आजच्या कदमवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानाचे 1 नंबरचं मानकरी ठरली. तर मित्रांनो, ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा.